मुलांचा सकाळी टिफिन लवकर होण्याकरिता आणि नाश्ता लवकर होण्याकरिता माझी पहिली टीप ही आहे की रात्रीच आपण किचन ओटा जो आहे साफ करून ठेवायचा. मी किचन ओटा ऑलरेडी साफ करून ठेवलेला आहे, पण आता व्हिडिओमध्ये दाखवण्याकरिता मी तुम्हाला सांगत आहे की रात्रीच पाच मिनिट जरचा वेळ काढून जर आपण किचन ओटा पूर्णपणे क्लीन करून ठेवला तर सकाळी आपल्याला लवकर कामे उरकतात. हे बघा, किचन ओटा आणि गॅससुद्धा छान असा क्लीन करून ठेवायचा रात्रीच. तर मी रोज रात्री असा किचन ओटा क्लीन करून ठेवत असते, त्यामुळे सकाळी नाश्ता आणि टिफिन लवकर करण्याकरिता गडबड होत नाही आणि आपला पाच मिनिटाचा वेळ वाचतो. तर माझी ही पहिली टीप आहे.
बघा माझी
दुसरी टीप ही आहे की सकाळी आपल्याला मुलांकरिता जो नाश्ता करायचा आहे आणि त्या नाश्त्याकरिता आपल्याला जे साहित्य लागतं त्या साहित्यांचा डबा जो आहे, हे बघा, आता मला सकाळी मुलांकरिता नाश्ता करायचा आहे उपमा. हे बघा, तर मी असा रव्याचा डबा किचन ओट्यावरती रात्रीच काढून ठेवत असते, जेणेकरून सकाळी आपल्याला इतक्या डब्यांमधून शोधण्याचा जो वेळ असतो दोन मिनिटाचा तो वाचत असतो. ही बघायला तर खूप सोपी गोष्ट आहे, पण कधी कधी आपल्याला माहीतसुद्धा असतं की कोणत्या डब्यामध्ये कोणतं साहित्य ठेवलेलं आहे, परंतु वेळेवर आठवत नाही आणि ते शोधण्यामध्ये आपला जो वेळ जातो पाच मिनिटाचा तो वाचतो. त्यामुळे ही माझी दुसरी टीप आहे की आपल्याला जो काही पोहा करायचा असेल तर पोह्याचा डबा किंवा रवा करायचा असेल, उपमा करायचा असेल तर जे काही साहित्यांचे जे आपले डबे असतात ना ते किचन ओट्यावरती काढून ठेवायचे, म्हणजे आपल्या पाच मिनिटाचा वेळ वाचत असतो. तर ही माझी दुसरी टीप आहे. आणि आता माझी तिसरी टीप ही आहे की आपल्याला सकाळी जी काही भाजी बनवायची आहे मुलांच्या टिफिनकरता, तर हे बघा मी आता ब्रोकोली आणि मटरची भाजी करत आहे. तर मटरचे छिलके मी काढून ठेवलेले आहेत आणि ब्रोकोलीसुद्धा मी रात्रीच कापून ठेवत असते, म्हणजे सकाळी जो कापण्यामध्ये जो वेळ जातो तो वाचत असतो. आणि आपल्याला भाजी करता लागणारे कांदे आणि टमाटरसुद्धा आपण पॅनमध्येच काढून ठेवायचे रात्री, म्हणजे दोन दोन मिनिटाचा जो वेळ असतो तो वाचत असतो. तर ही माझी तिसरी टीप आहे.
आणि
हे बघा, आता आपली चौथी टीप ही आहे की भाजी करण्याकरिता आपल्याला अद्रक लसणाची पेस्ट तर लागतेच, तर त्यामुळे ही अद्रक लसणाची पेस्ट जी आहे आपण रात्रीच करून ठेवायची, म्हणजे सकाळी आपला दोन मिनिटाचा वेळ वाचत असतो.
आणि
आता पाचवी टीप ही आहे की आपल्याला भाजी करण्याकरता आणि नाश्ता करण्याकरता सा कोथिंबीर तर लागतोच, तर ही जी कोथिंबीर आहे ती आपण रात्रीच धुवून ठेवायची. आता तुम्ही म्हणाल की कोथिंबीर रात्रीच धुवून ठेवली तर खराब होते, पण अजिबात खराब होत नाही. तर ही कोथिंबीर खराब होऊ नये म्हणून काय करायचं, तर सर्वात प्रथम आपण जी ही कोथिंबीर धुतो तर धुतल्यानंतर अशी चाळणीमध्ये ठेवायची दोन मिनटं, म्हणजे जेणेकरून या कोथिंबीरमधलं जे काही पाणी असते एक्स्ट्रा पाणी ते पूर्णपणे निघून जायला पाहिजे. तर आणि दुसरी गोष्ट ही आहे की सांबारामध्ये जे काही असे खराब पत्ते असतात, हे बघा, तर हे काही असे खराब पत्ते जे असतात ते आपण काढून टाकायचे. आणि हा सांबार जो आहे चाळणीमध्ये दोन मिनिट ठेवायचं, म्हणजे याच्यामधलं एक्स्ट्रा पाणी निघून जाईल. आणि हा सांबार स्वच्छ धुवून आपण रात्री एका डब्यामध्ये ठेवायचा, अजिबात खराब होत नाही. हे बघा, मी अशा छोट्याशा टोपलीमध्ये ठेवत आहे. आणि हा छान असा झाकून आपण फ्रीजमध्ये ठेवायचा, अजिबात खराब होत नाही. म्हणजे सकाळी आपला सांबार कोथिंबीर धुण्यामध्ये जो काही वेळ जातो तो दोन मिनिटाचा वेळ वाचत असतो. तर ही आहे माझी पाचवी टीप.